News तडकामध्ये सरचं स्वागत. मी हरुण सय्यद. मी आपल्याला आज घेऊन जातो आहे, मुस्लिम बहुल इलाका आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर हे बसलेले आहेत. कॉर्नर बैठका सुरू आहेत. मुस्लिम बांधवाचा कुठपर्यंत आपल्याला समर्थन दिसतंय स्पष्ट लातूरमध्ये?
अरुणजी, आज न्यूज तडकाच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छिते की इथे आदमनगरमध्ये आपली कॉर्नर मीटिंग झाली आणि मला वाटतं की हे सगळे बंधू माझ्यासोबत आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या बोलण्यात, जुबानमध्ये हेच आहे की ते सगळेजण भारतीय जनता पक्षाला मतदान करणार आहेत.
कुठेतरी असं सांगितलं जातं की भारतीय जनता पार्टीसोबत मुस्लिम दिसत नाहीत, परंतु आपल्याला आपण शहरभर फिरत आहात, कशा पद्धतीने प्रतिसाद विशेषतः मुस्लिम समाजामध्ये भेटत आहे?
की मुस्लिम समाजातला प्रतिसाद अत्यंत उत्साहवर्धक आहे, कारण त्यांच्या हे लक्षात आलंय की जेव्हा मोदी साहेब आयुष्यमान भारत असू द्या, राशन असू द्या, घरकुल असू द्या, ह्या स्कीम जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटमधून येतात किंवा स्टेट गव्हर्नमेंटमधून येतात, तिथे जातपात बघितली जात नाहीये. तिथे हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, त्या प्रत्येकाला त्या योजनेचा सर्वांनाच त्याचा फायदा मिळतोय. आणि हे मुस्लिम बांधवांच्या लक्षात आले की मतदानाच्या वेळी बुद्धिभेद केला जातो आणि तो बुद्धिभेद या 7 तारखेला मुस्लिम बांधव मतदान करताना कमळाला मतदान करून सगळ्यांना दाखवून देणार आहेत की लातूरमध्ये बुद्धिभेद चालणार नाही.
लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चाकूरकर परिवारांना खूप मोठं वर्ग मानणार आहे, विशेषतः मुस्लिम समाजामध्ये. आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. कितपर्यंत प्रसिद्ध प्रतिसाद आहे, तो कमी झालाय का?
नाही, अजिबात नाही. मुस्लिम बांधवांनी चाकूरकर साहेबांच्यावर खूप प्रेम केलेलं आहे आणि मला स्वतःला पण मागच्या एक महिनाभरात सर्वांचं तसंच प्रेम मिळतंय आणि त्याच्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे अतिशय मनापासून आभारी आहे.
निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर देखील चाकूरकर परिवारांचं आज देखील लातूर जिल्ह्यात वलय आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. अनेक जणांचं म्हणणं आहे की स्पष्टपणे भारतीय जनता पार्टीला मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाज हे मताच्या रूपानं आशीर्वाद देणार आहे. कॅमेरामॅन संतोष माने, हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.